नमस्कार मित्रांनो, आमचा तरुणपणातला हिंदी चित्रपट फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्याची एक हौस होती, पाहायचाच. चित्रपटाचं नाव आठवत नाही मला, पण एक चित्रपट माझ्या मित्रांनी सलग सात वेळेला प्रत्येक शोला तिकीट काढून बघितलेला होता. अर्थात आमच्या गावाकडचा दोस्त होता. मला प्रश्न पडला की हा सारखं सारखं का जातोय बघायला, सात आठ वेळेला बघितला आणि मी मात्र एकदाच बघून आलो होतो. चित्रपटातला सीन असा होता की चित्रपटाची चित्रपटातली एक नायिका आपले एक एक वस्त्र उतरवते, ती तळ्याच्या काठावर आहे, एक एक वस्त्र उतरवते आहे आणि ती तळ्यात आंघोळीसाठी जाते आहे. म्हणजे एक एक वस्त्र उतरवल्यावर ती पूर्ण विवस्त्र होण्याच्या आधी, म्हणजे तळ्यात उतरताना तळ्याच्या काठावर कपडे ठेवलेत आणि ती उतरायची आहे. आता तिने कपडा काढलाय आणि ती विवस्त्र दिसणार, एवढ्या वेळात एक ट्रेन धडधडत निघून जाते, धड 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 करत, आणि मग ती अशी पाण्यात इतकी दिसते. असाच तो सीन. ह्याला मी विचारला, अरे एवढा का चाललास? तो म्हणला, ती ट्रेन कधीतरी लेट येईल आणि मला तिला कपडे काढताना बघता येईल या अपेक्षेनं जातोय. हम्म आता ती ट्रेन लेट कधी होणार, कधीतरी असं एकदम काढण्याच्या आधी थोड्या वेळ थांबेल आणि मग किमान बघता येईल या अपेक्षेनं तो जात होता. काय अशा चित्रपटातल्या प्रसंगाला सांगून लोक उगाचच आपला बघून आपला वेळ खर्ची करत असतात. ते गाणं आहे ना, कुंडी लगा लो सैया तेरे को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं. आता सैया कधी कुंडी लावणार आहे आणि कधी जन्नत बघणार आहे माहित नाही. तिच्यापेक्षा मला ते ते गाणं आवडतं त्या ह्याच्यातलं, काय ते पिक्चर तुमचा तो अक्षय कुमारचा बघा, गब्बार गब्बार, त्या गब्बर मधलं गाणं मला आवडतं, कुंडी मत खडकाओ राजा सीधा अंदर आओ राजा. मग ती मताल्यावर म्हणते कुंडी लगा लो सैया तेरे को जन्नत दिखाती मैं. कशाला रोजच असल्या आळवण्या करायच्या, कुंडी लगा लो सैया जन्नत दिखाती मैं, मग दार लावलं असतं तर बघता आलं असतं, तू आला असता असतं करता आलं असतं, लाव ना कुंडी दम असेल तर, तू कुंडी लावलीच नाही म्हणून तुझ्या दमच नव्हता. हे असले पाचगळ वाक्य ऐकून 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 आता कंटाळा आलाय. त्या हत्याकांड प्रकरणामध्ये उद्धव ठाकरेंनी विधान भवनाच्या बाहेर पत्रकारांशी बोलताना असाच एक दम दिला, असाच एक दम दिला. दम काय होता? सत्य बाहेर आलं तर अनेकांची पंचायत होईल. ऐका,
जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचा जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल.
ऐकलं उद्धवजी, कराच सगळ्याची पंचायत एकदा एकदा कराच.
कसं आहे माहिती आहे का की आता किती दिवस तुम्ही तरी गप बसून गप बसून गप बसून राहणार आहात? एकदा पंचायत करणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडं खरंच काही माहिती असेल की अजून कोणी लिप्त आहे याच्यामध्ये, तर सत्य सांगून टाका ना. म्हणजे आदित्य ठाकरे लिप्त नाही आहेत, त्यात कुणी एकनाथ शिंदे लिप्त आहेत, देवेंद्र फडणवीस लिप्त आहेत, अजित पवार लिप्त आहेत, किंवा तुमच्याशी ते कोण गद्दार जे जे कोणी झाले ते ते लिप्त आहेत. एकदा कळूच द्या की. प्रॉब्लेम हा आहे ना की उद्धव ठाकरे सतत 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 एकच वाक्य उच्चारत असतात, शब्द आलटून पालटून असतात. कोणते ऐकायचंय का बघा.
फोडण्याचे प्रयत्न केले, पाडण्याचा प्रयत्न केले. मी तर आज सुद्धा सांगतो, हिंमत असेल तर पाडून दाखवा. की शिवसेनेचे सहा सात खासदार फुटणार, बघा ना, हिंमत असेल तर फोडून दाखवा. त्यांना सांगा, हिंमत असेल तर Mumbai महापालिका निवडणूक महिन्याभरात घेऊन दाखवा. की जर तुम्ही खरोखर मर्दाची अवलाद असाल,
दम असेल तर, हिंमत असेल तर, मर्द असाल तर. कुंडी लगा लो सैया, जन्नत दिखाती मैं, कुंडी मत खडकाओ राजा, सीधा अंदर आओ राजा, कधीतरी ट्रेन लेट जाईल मग मी तिला बोंगळं बघेल. अरे काय चाललंय, काय चाललंय हे? मला आश्चर्य याचं वाटतं उद्धव ठाकरेंचं की हे सारखा दम का भरतात असा? दम असेल तर, मर्द असाल तर, मर्द असेल तर ये, मर्द असेल तर ये, मर्द असेल तर ये. कोण म्हणतो माहितीये का? जाऊ द्या, त्याच्यावर नको आपल्याला. बरं, उद्धव ठाकरेंचा प्रॉब्लेम असा झालाय ना, उद्धव ठाकरेंनी या अशाच वाक्याला उच्चारण्याला सांगितलं, दम असेल तर सरकार पाडून दाखवा. ऐका ते
अनेक प्रयत्न केले, फोडण्याचे प्रयत्न केले, पाडण्याचा प्रयत्न केले. मी तर आज सुद्धा सांगतो, हिंमत असेल तर पाडून दाखवा. आज पण सांगतो मी.
ऐकलं? पाडलं ना, गेलं की अडीच वर्षात मुख्यमंत्री राहता आलं, गेलं सरकार. जे गेलं ते पुन्हा आलंच नाही. ज्या जागा होत्या, आमदार होते पहिल्यांदा ते गेले आणि जागा होत्या त्या गेल्या. त्यामुळं असा उगाच कुणाला दम भरायचं आणि ते आपल्या अंगलट यायचं असं करण्यापेक्षा उद्धव ठाकरेंना विनंती आहे की एकदा जी काही कुणाची पंचायत करायची आहे ना ती करा, एकदा कराच. कारण झालंय काय, मी कालही सांगितलं होतं, झालंय काय गडबड की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या बोलण्यामधल्या विसंगती या प्रकरणातली अधिकच वाढवतायत, अधिकच वाढवतायत या प्रकरणातली गुंतागुंत. अरे हे तर वेगळं म्हणतायत, आहे तर वेगळं. म्हणजे मी नव्हतो, माझे आजोबा वारले होते, मग आठ जून, चौदा जून, पंधरा जून या तारखांचा घोळ होतो. नाही, आम्हाला सीबीआयने क्लीन चिट दिली होती. मग सीबीआय सांगते की आमचा क्लीन चिट द्यायचा प्रश्नच येत नाही, कारण आम्ही तपासच केला नाही. मग पुन्हा ते म्हणतात नाही नाही आत्ता कशामुळं एस आय टीचा अहवाल अजून आला नाही, कशामुळे याचिका केली? अरे एस आय टीने चौकशी केली होती, एस आय टीचा अहवाल सबमिट झाला नाही, हे काय सरकारने करायला लावलेली याचिका नाही आहे, त्या पीडितेच्या पित्यानी केलेली याचिका आहे. पीडितेच्या पित्याला वाटतंय मी एस आय टीला सांगून सुद्धा अहवाल आलेला नाही म्हणून मी याचिका करतोय, एकदा सत्य बाहेर काढा म्हणतोय. न्यायासाठी तुम्ही इतके आग्रही आहात प्रत्येकाच्या, यात न्याय मिळावा त्यात न्याय मिळावा, तर दिशा प्रकरणातही न्याय मिळावा यासाठी तुम्ही आग्रही असण्यात काय हे आहे? आणि उद्धव ठाकरे साहेब, दम असेल ना तर करून टाका, एकदा एकदा करूनच टाका, एकदा काय उघड करायचं ते करून टाका. कारण तुम्ही सातत्याने दम असेल तर, दम असेल तर, हिंमत असेल तर म्हणत असता. हिंमत असेल तर काय काय करा म्हणता ते ऐकायचंय का ते ऐका.
सूर्याजी काय बातमी सकाळी एकदम सोडून दिलेली होती की शिवसेनेचे सहा सात खासदार फुटणार. बघा ना, हिंमत असेल तर फोडून दाखवा. आणि म्हणून मी अमित शहाना आव्हान देतोय, तुमचे चेले चपाटी इकडे जे बसलेले आहेत ना त्यांना सांगा, हिंमत असेल तर Mumbai महापालिका निवडणूक महिन्याभरात घेऊन दाखवा. अनेक प्रयत्न केले, फोडण्याचे प्रयत्न केले, पाडण्याचे प्रयत्न केले. मी तर आज सुद्धा सांगतो, हिंमत असेल तर पाडून दाखवा.
ऐकलं ना? मग उद्धव ठाकरेंनाच आता आम्ही सांगतो, हिंमत असेल तर तुमच्याकडे असलेली सगळीच माहिती एकदा उघड करून टाका, म्हणजे यात कोण लिप्त आहे ते तरी लक्षात येईल. उगाच कुंडी लगालो सैया अशी गाणी म्हणून जन्नत दिसत नसते. कुंडी मत खडकाओ राजा म्हणून कोणी राजा सीधा अंदर येत नसतो. गडबड अशी होऊ नये, कुंडी न खडकवता आपलाच राजा अंदर जाऊ नये एवढी काळजी मात्र नक्की घ्यावी. नमस्कार.